नमस्कार मित्रांनो, तर आज आलो निघोजाला. सकाळीच फोन आला होता कस्टमरचा की त्यांची मशीन शॉक मारते म्हणून. तर त्या इथं आल्याच्या नंतर आता चालू आहे काम, मशीनचं सप्लाय वगैरे चेक करणं काम चालू आहे. मशीनला Earthing आहे का, ही मशीन आहे ही. आणि हे मशीन चालू केल्याच्या नंतर इथं बॉडीला त्यांचं म्हणणं आहे की करंट लागतोय. चला म्हणलं आता आलो इथं, आता जस्ट आलो आहे, कारण की आज एक दुसऱ्या कंपनीत काम होतं, त्या साईडला गेलो मी की एक त्यांची फटाकड्याची कंपनी आहे आणि त्या कंपनीचा व्ही एफ डीचा प्रॉब्लेम होता. व्ही एफ डीचे खराब झाला होता, त्याचे एक दोन कॅपॅसिटर चेंज केले, पण तो व्ही एफ डी काय चालू झाला नाही, प्रॉब्लेम सॉल्व नाही झाला. त्यांना सांगितलं व्ही एफ डी एक तर नवीन घ्यावं लागेल म्हणलं, त्याला जास्त खर्च खर्च करून काय जमणार नाही. आणि त्यानंतर मग ह्या ह्यांचा फोन आला की निघोजामधून, निघो हे कंपनी निघोजामधलीच आहे की त्यांचे मग शॉक लागते म्हणून. तर जस्ट आता आलो आहे, बघितलं तर ह्या मशीनला Earthingच नाही आहे मित्रांनो. जे कोण इलेक्ट्रिशियन कमी पैशामध्ये काम करून जातात ना, ते असे कामं करतात की Earthing मशीनला Earthing लावत नाहीत, पुन्हा प्रॉपर कनेक्शन असतं. तुम्हाला दाखवतो मी कनेक्शन. तर आपण ह्याला Earthingचं कनेक्शन देणार आहे. आपल्या माणसाला सवय काय लागली माहिती का मित्रांनो, यू पी बिहारच्या माणसाकडून कमी पैशामध्ये काम करून घ्यायचं आणि तो नंतर माणूस कसं पण पॉवर कनेक्शन करणार मशीनचे, मशीनला प्रॉपर Earthing वगैरे काही लावत नाहीत आणि काम करून जातात, नंतर फोन वगैरे काही रिसीव नाही करत. ती लोक आपल्या मराठी माणसाला जास्त गोड लागतात आणि आपली इथली इमानदार लोक नको आहेत त्यांना. अशा बऱ्याच ह्या इलेक्ट्रिकल कामामध्ये असं प्रॉब्लेम होतो. मला तर खूप असा अनुभव आला आहे की जे फर्निचरचे कामं करतात, पी ओ पीचे कामं करतात, ते यू पी बिहारचे वायरमन इलेक्ट्रिशियन, ते असं कमी खूप कमी रेटमध्ये काम करतात आणि ते रेट कमी असल्यामुळे आपला माणूस फसतो आणि ते कसं तरी वाकडं तिकडं काम करून देतात आणि पैसे घेऊन निघून जातात, नंतर ते फोन पण रिसीव नाही करत. असे बरेच मी कस्टमरचे कामं केलेत की त्यांनी भैयाला काम दिले आणि नंतर ते फोन रिसीव नाही करत प्रॉब्लेम आल्यावर, तर मेंटेनन्स करायला येत नाही आहे. हाच प्रॉब्लेम माझा ह्या मशीनमध्ये पण झालेला आहे इथं, कारण की मशीनचं काम करण्यासाठी मी त्यांना कोटेशन दिलं होतं आधी आणि त्यांनी कोणाकोणतरी कमी पैशामध्ये काम करून घ्यायचं आणि नंतर हे असे प्रॉब्लेम येतो. तर आपल्या माणसाला काम देत जावं मित्रांनो. पण आपली बी माणसं काय काय बहुत लय खतरनाक आहेत आता, कस्टमरची पण अडचण होती. त्यामुळं कुणी पण असू द्या, काम इमानदारीत करा आणि दोन पैसे कमवा मित्रांनो. फक्त इलेक्ट्रिकलमध्ये चुकीला माफी नसते, कोणाला फसवू नका, कारण की इथं चुकीला अजिबात माफी नाही, तर डायरेक्ट जीव जाऊ शकतो. घेताना दोन पैसे जास्त घ्या, पण काम चांगलं आणि क्वालिटीमध्ये केलं पाहिजे हे आम्हाला वाटतं. त्यासाठी म्हणलं चला एक आपला अनुभव आज शेअर करूया आणि आपले छोटेसे छोटेसे आपले कामाचे ब्लॉग आम्ही बनवत असतो आणि फेसबुकला यूट्यूबला आम्ही शेअर करत असतो आमचे अनुभव, आमचं रिअल काम. तर मित्रांनो तुम्ही आमची फेसबुक प्रोफाईल फॉलो करा आणि आम्हाला सपोर्ट करा आणि आम्ही तुम्हाला आमचं रिअल काम दाखवण्याचा प्रयत्न करत जाऊया. मी एक छोटासा ब्लॉगर होण्याचं हे माझं छोटे छोटे ब्लॉग दाखवतो माझ्या कामाचे, इलेक्ट्रिकल कामाचे. तर आपण आता या मशीनला अर्थिंग देणार आहेत. हो का, या अर्थिंगची केबल आहे. आता या अर्थिंगची केबल आपण इन्स्टॉलेशन करणार आहेत. अर्थिंगसाठी कधी पण येलो ग्रीन वायर वापरायचो. आणि चला मित्रांनो आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता मी पण काम करतो थोडं, अर्थिंग टाकायचे मला होतं वरती इंगून, वरती इंगवणार एक हेल्पर पोरं घेणार इथून कंपनीचा आणि ते काम करणार आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि जर इलेक्ट्रिकल काम काय असेल पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये तर कॉन्टॅक्ट करा आणि आम्हाला फॉलो करा, शेअर करा. चला, thank you.